नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आमचा एक असा योगायोग आला, तर ताज लँजन बांद्रामध्ये आम्ही जेवायला गेलो स्टाफसोबत, बरोबर स्टाफ स्टाफ होतं. आणि आम्ही स्वप्नामध्ये पण नाही पाहिले होतं की मी ताजमध्ये जेवू शकतो, पण योगायोग आला आणि ताजमध्ये आम्ही दुपारचं दोन दिवस जेवण केलं आम्ही ताज लांजन बांद्रामध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे, आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
लोकांना वाटतं आपल्याला कोण मारणार नाही. वाईन दुकानात गेलो, जेवलो, आलो वाटतं. लोकांना काही कळत नाही आज.
तर ही आहे ताजची lobby reception, Taj hotel Bandra, Taj Lands End Bandra बँडस्टँडला आहे हे हॉटेल. खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे आतमधचं सर्व. बघा, आता आम्ही आलो जेवायला ताजमध्ये, दुपारचा लंच लंच चालू आहे. ऑर्डर केली आहे, पण ऑर्डर यायला जरा टाईम लागेल, म्हणून थोडासा फोटोशूट व्हिडिओ चालू आहे. मी वासुदेव साळवी. हे बाहेरचं बाहेरचं पेशच आहे हॉटेलच्या बाहेरचं, माग बॅक साईडचं पार्टी हॉल, म्हणजे पार्टी ओपन हॉल इथे करू शकता तुम्ही. खूप सुंदर आहे जागा, एक नंबर. पण आपल्यासारख्या माणसाला ती परवडणारी नाही आहे. हे तिथून घेतलेला व्ह्यू, जे हॉटेल रेस्टॉरंट आहे तिथे विस्टा म्हणून, त्या इथून घेतलेला व्ह्यू आहे हा. तिकडे समुद्र तिकडे समोर आहे शाहरुख खानचा बंगला, आणि हा आहे आपला समुद्र, अरबी समुद्र. खूप सुंदर व्ह्यू आहे, एक नंबर. पाहू शकता तुम्ही. हा या बिल्डिंगच्या बाजूला खाली शाहरुख खानचा बंगला आहे.
युट्यूबला येणार तू.
हे बघा, आता मी ऑर्डर केली आहे.
आज युट्यूबला, उद्या टीव्हीवर.
हे बघ, हे बुफे टाईप पण जेवण आहे. हे आम्ही त्याच्या अगोदर जेवलो होतो, एक दिवस अगोदर. हे बुफे टाईप जेवण आहे ते आपल्या हाताने घ्यायचं. आणि परत खालची lobby, lobby reception, waiting area.
खूप सुंदर आहे बघा ना, एक नंबर.
हे आहे हॉटेलची लॉबी, लाऊंज, रिसेप्शन.
अरे रे, जेवून जायच्या अगोदरचा व्हिडिओ आलाय, जेवण झाल्यानंतरचा व्हिडिओ.
पण आता काय आईस्क्रीम खातोय,
आईस्क्रीम आहे हा,
गुलाबजामुन मी नाही खाणार आहे.
चुकला, ठीक आहे. हे बघा, हा हे आम्ही जेवण झालेलं ऑर्डर करून जेवण जवळजवळ झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आईस्क्रीमचा व्हिडिओ होता तो, तुम्हाला पहिला टाकला पाहिजे होता.
काय
हे बघा, आम्ही जेवण ऑर्डर केलेलं आहे बघा. हे पाहू शकता, हे पनीरचा आयटम आहे. व्हेजसाठी व्हेज, नॉनव्हेजसाठी नॉनव्हेज, नानकट आहे, राईस आहे, हे मटण आहे, हे नानकट आहे.
हे आहे ताजचं जेवण, विस्टा, ताज विस्टा विस्टा रेस्टॉरंट.
म्हणजे इथे हे जेवण जवळजवळ एका माणसाला
मेस.
सहा हजार रुपये पडतं.
जेवा जेवा, मेन पण जेवा.
एका माणसाचं सहा हजार रुपये जेवण आहे.
ताजची लॉबी खतरनाकच आहे.
म्हणजे आपल्या साध्या माणसाचंही काम नाही आहे इथे, आपण जाऊ शकत नाही. लिफ्ट लिफ्टचा एरिया आहे, लॉबी टू आणि खालचा आहे लॉबी वन.
तर आता आम्ही जेवून चाललो आहे
आता हे पण आमचं जेवण झालं आणि आता आम्ही चाललो आहे
ताज लँडन बांद्रा. जेवण झालं आमचं आता, मस्तपैकी जेवलो.
आपल्या कामावर.
आणि हे आहे ताज लँडन बांद्राचं रेस्टॉरंट, त्यामुळे नाव आहे हां विस्टा.
हॉटेल विस्टा
त्यामध्ये आम्ही आता जेवण केलं आहे.
रेस्टॉरंट.
आता आम्ही लिफ्ट चाललो आहे खाली लॉबी, लॉबीला लिफ्ट आहे.
मजा आली जेवण.
काय चालू आहे? जेवलं?
हो हो जेवलं मस्त, एक नंबर जेवण.
कसं होतं जेवण?
अरे यार ताज, मग ताजमध्ये जेवलं म्हणजे जेवण तर
मग ताज म्हटलं जेवण असणारच ना. पण ते रेस्टॉरंट विस्ताच होतं.
मग दाखव, इंस्टा पण दाखवलं मी, दाखवलं, इंस्टा काढलाय. आता गेम बिम खाली चालले जरा.
मजा आली जेवायला.
लॉबी टू मधून लॉबीला चाललो आम्ही आता.
ताज लॉबी, चला तर लॉबीमध्ये आलो. इकडे बार.
अशा तऱ्हेने बघा.
अशा तऱ्हेने हॉटेल आहे ताज लँडझन, बांद्रा बँड स्टँड. हे आहे ताज लँडझन हॉटेल. हे बघा, आता जेवण पण झालंय आता आणि आता जरा आलोय बाहेर.
याच्या बाहेर निघालात की बँडस्टँड बांद्र्याचं.